राजा येथील शेतकरी दाम्पत्याचे पाच दिवसापासून बुलढाण्यात उपोषण सुरू रस्ता बांधकामामुळे शेतात पाणी साचत असल्याने शेतकऱ्यांचे चौदा वर्षापासून नुकसान सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून दोन हजार अकरा साली राजा ते निमखेड रस्त्याचे बांधकाम करण्यात आले होते शेतातून रस्ता करत असताना त्यांचा कुठलाही मोबदला किंवा संमती घेण्यात आली नसल्याचा आरोप करत शेतकरी रामदास मेहत्रे यांनी शेतातील चौदा वर्षापासून पिकाचे नुकसान भरपाई तसेच शेतात साचत असलेल्या पाण्याची विल्हेवाट लावावी यासाठी उपोषण सुरू केले आहे जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा पवित्रा यांनी घेतला आहे मी रामदास बाबुराव मेहत्रे राणा शिंदखेड राजा श्री संत सावतामाळी चौक राजवाडा परिसर इटाटोपमाई मंदिर इथं राहतो दोन दो हजार अकरामध्ये या शासनानं रोड केला त्याच्यामुळं माझ्या शेतामध्ये पाणी काही काढलं नाही त्याच्यामुळं माझ्या सोयाबीनची नुकसान होऊन राहिलेली आहे आणि ते नुकसानीमुळं काय आहे माझा होणारा जो मुलगा इंजिनियर आहे त्याला मी पैसे लावू शकत नाही आता या, या शासनानं रोड केल्यामुळं काय होऊन राहिलं की त्या मुलाचं नुकसान झालं आणि माझ्या शेतीचं बी नुकसान झालेलं आहे आणि ती मला नुकसान भरपाई मिळावी आणि ते पाण्याचं निचरा करता एखादा पाईप किंवा पुलासारखं काहीतरी करून त्यानं त्या शेतीचं पाणी त्या शासनानं काढून द्या आज पाच दिवसापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला उपशनला आहे आज पाचवा दिवस आहे आज कोणताही अधिकारी आलेला नाही नगरपालिकावाले आले आज ते फक्त पाणी काढून देते दे, नुकसान भरपाई देत नाही असं त्यांनी लिहून दिलेलं आहे मला पण आता मला नुकसान भरपाई कारण याच्या अगोदर मी आत्महत्येचा प्रयत्न केला होता पण काही मंडळींनी सांगितलं की तू कलेक्टर ऑफिसला उपाशीनं लग बस त्याच्यामुळं काहीतरी निकाल लागेल निकाल लागेपर्यंत मी काही इथून हालणार नाही